बसा बसा बरं. भाऊजी.
काय झालं? हीच गाडी असेल ना त्याची?
हीच गाडी हो. ए बाई, एखादी पीठ लाव.
बाबा, ते दोन जे समजा यायला सोबत, ते मग याच्यात बसायचे गाडीत का ते दुसऱ्या गाडीत आपले करवले?
कोण करवल्या याच्यात बसणार नाहीत ते, नाही का?
हा, मग मग म्हणून तेच म्हणाल मग ते ते बॅगा आहेत.
नाही नाही
मी विचार बाबूराव, याच्या करवल्या या गाडीत बसणार नाहीत आता ते दोघं बसल्या.
या गाडीत अं, नवरी नवरदेव आणि त्याच्यासोबत दोन माणसं बसू शकतात.
हम्म.
माणसं.
माणसं म्हणजे बाया, माणसासोबत बाया.
माणसं म्हणजे बाया पण. हा, मग करवल्याला बसू द्यायच्या.
हा, हो.
हा, त्याचे फोटो काल करताय.
ए बाई, आता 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 बस
हो. ए बाई, ए बाई, बस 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 बस.
बसा बसा बसा.
त्या सोबतीने कोण आहेत आपल्या करवल्या? त्या बसतात बसतात.
अजून कोणी अजून?
गाडी रुंद रुंद आहे गाडी, बसतात, गाडी रुंद आहे. बरोबर होतीत ना? नाही, छोटे छोटे आहेत.
अरे पैसा
कोणाला?
नाही नाही, ते आता राजूरा इथं नाही. <laughs> हा.
दोघी ऍडजस्ट दोघी ऍडजस्ट होतात का नाही ते पहा मग समोर.
ते बसले ना, ते बसले.
बसला ते काय पातळ पातळ आहेत ना ते.
नाही का? जाऊ दे. हे ए पूजा बाई सांग, पूजा बाई सांग. ते साफ केलं मला, ते गेलं ते. ए भाई, ते कचऱ्यात गेलं ते आता.
काय
काय झालं? काय ते हार असते का नाही गळ्यातला ते?
ए बाई, लढ नको, लढ नको. काय म्हणलं, काय म्हणलं?
काय नसतो, जाऊ दे.
ए बाई.
चला बरं, आपले वाहन पण वापर.